मार्गशीर्ष महिन्यातला पहिला दिवस हा देवदिवाळी अशी समजूत प्रचलित आहे. या दिवशी बळीच्या राज्यातून श्री विष्णू आपल्या मूळ स्थानी परत आले होते. कोकणातील शेतकऱ्यांच्या घरोघरी देवदिवाळीला विडे भरले जातात, ही जुनी परंपरा आहे. कोकणामध्ये नरक चतुर्थीपेक्षा देवदिवाळीला खूप महत्त्व दिलं जातं. नरक चतुर्थीच्या दिवशी बरेचसे शेतकरी शेतकापणीमध्ये गुंतलेले असतात, तर देवदिवाळीला त्यांच्या घरात धान्यलक्ष्मीचं आगमन झालेलं असतं. देवदिवाळीमध्ये सर्वात महत्त्वाचा विधी असतो तो म्हणजे विडे भरण्याचा. आणि या दिवशी कोकणामध्ये प्रत्येक घराघरात बळीराजाचं स्मरण केलं जातं. त्या काळी सम्राट बळी हा कृषीप्रधान आणि गोरगरिबांचा कल्याण करणारा राजा होता. त्यामुळेच कोकणातले सर्व शेतकरी बळीराजाची आठवण काढत असतात. त्याप्रमाणे रामकृष्ण हे आदर्श राजे ठरले होते, त्याचप्रमाणे बळीराजा हा शेतकऱ्यांसाठी आदर्श राजा ठरला होता. पिळा टळो आणि बळीचं राज्य येवो या युक्तीचा जागर कोकणात देवदिवाळीच्या दिवशी घरोघरी केला जातो. विडे भरण्याचा कार्यक्रम घरातील कुटीवर पार पडला जातो. कुटी मध्यभागी 5 पानं आणि अख्खी सुपारी हा साक्षात बळीराजा. उरलेल्या 4 कोपऱ्यात तसे 5 पाने, त्यावर ओली सुपारी असे 4 विडे, तसे 4 दिशांचे 4 खंडोबा. त्यानंतर उरलेल्या जागेवर एक पान, त्यावर सुपारीचा एक खंड, खोबऱ्याचा तुकडा असे 50-100 पाने मांडली जातात. हे स्वतंत्र विडे म्हणजेच बळीराजाची जनता. असे विडे मांडून झाले की घरातल्या कर्त्या पुरुषाने विड्याची पूजा करायची. पहिलं मध्यभागी बळीराजाची पूजा, नंतर खंडोबाची पूजा आणि त्यानंतर इतरांची पूजा. पूजा झाली की सर्व उपस्थितांना अक्षताचे वाटप केले जाते आणि घरातला कर्ता पुरुष पहिला आपली प्रार्थना करतो, सुख शांती मागतो. ही प्रार्थना करताना हातातील अक्षता त्या विड्यांवर सोडली जाते आणि त्यानंतर हे विडे देव, वडील, थोर आणि गावकरी यांना वाटून त्यांचा सन्मान केला जातो.